नवनिर्वाचित खासदार प्रतिभाताई धानोरकर यांचे विजयाचा वणीमध्ये प्रचंड जल्लोष. युवा नेते संजयजी खाडे यांचे नेतृत्वात वणी शहरात मिरवणूक. चंद्रपूर, वणी व आर्णी लोकसभा मतदारसंघाची 19 एप्रिल रोजी पहिल्या टप्प्यामध्ये निवडणूक पार पडली. सदर निवडणुकीचे रिंगणामध्ये अनेक उमेदवार असले तरी खरी लढत ही महाविकास आघाडीच्या व काँग्रेसचे उमेदवार श्रीमती प्रतिभाताई धानोरकर व महाराष्ट्राचे वनमंत्री तथा सांस्कृतिक कार्यमंत्री भाजपाचे नेते सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्यातच होती. दोन्ही पक्षांचे उमेदवार हे तुल्यबळ असल्यामुळे अखेरपर्यंत कोण निवडून येणार हे समजणे कठीण होते. तरीपण सदर चंद्रपूर, वणी व आर्णी लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रतिभाताई निवडून येणार आणि ती सुद्धा 1 लाखाच्या पुढे लीड घेऊन विजयी होणार अशी चर्चा होती. सदर मतदारसंघाच्या निवडणुकीची 4 जून रोजी मतमोजणी झाली आणि जनमानसातील चर्चा खरी ठरून अखेर प्रतिभाताई धानोरकर ह्या 2,40,000चे लीडने निवडून येऊन चंद्रपूर, वणी व आर्णी लोकसभा मतदारसंघाच्या खासदार झाल्या. प्रतिभाताई धानोरकर या चंद्रपूर, वणी व आर्णी लोकसभा मतदारसंघातून प्रचंड बहुमताने निवडून आल्या असल्या तरी त्यांना वणी विधानसभा मतदार संघातून त्यांना तब्बल 58,000ची लीड मिळाली हे विशेष. त्यामुळे सर्वात आनंद हा वणी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी व काँग्रेसचे कार्यकर्त्यांना झाला. विशेष म्हणजे प्रतिभाताईचे पती स्वर्गवासी खासदार बाळूभाऊ धानोरकर यांचे मूळ गाव उकणी हे वणी तालुक्यात येत असून प्रतिभाताईचे माहेर देखील वणी तालुक्यातच येत असून परमडोह येथील प्रतिष्ठित नागरिक सुरेशजी काकडे यांची मुलगी आहे. त्यामुळे माहेरील कडील व सासरकडील एकत्रित होणारा सत्कार हा विशेष मानला जात आहे. नवनिर्वाचित खासदार प्रतिभाताई धानोरकर यांचा पहिला सत्कार हा वणीतील काँग्रेस पक्षाचे युवा नेते संजयजी खाडे यांनी दिनांक 6 जून रोजी संध्याकाळी 6 वाजता वणीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आयोजित केला. नवनिर्वाचित खासदार प्रतिभाताई बाळूभाऊ धानोरकर यांचे वणी शहरांमध्ये सायंकाळी 7 वाजता आगमन झाले. त्यांचे छत्रपती चौकात आगमन होताच उपस्थित नागरिकांनी "प्रतिभाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है" अशा प्रचंड घोषणा दिल्या. त्यावेळी जेसीबी गाडीतून मोठा हार त्यांच्या गळ्यात घालण्यात आला व त्यानंतर त्यांच्या अंगावर बाजूला असलेल्या चार मोठ्या वाहनातून गुलाब पुष्पवृष्टी करण्यात आली. तेव्हा सभोवताल मोठमोठे फटाके फोडण्यात आले, तर त्याचवेळी फटाक्याचा आवाज होऊन आकाशामध्ये इंद्रधनुष्य व रंगीबेरंगी व डोळ्यांची पारणे फिटणारी आवाज सदृश आतिषबाजी करण्यात आली.
नवीन खासदार म्हणून प्रतिभाताईचे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये प्रथमच आगमन झाल्यामुळे त्यांचे सर्वप्रथम प्रसिद्ध युवा नेते संजयजी खाडे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य स्वागत झाल्यानंतर खासदार प्रतिभाताई धानोरकर यांची वणी शहरातील छत्रपती चौक ते खाती चौक, गांधी चौक ते भगतसिंग चौकापर्यंत मिरवणूक पोहोचली. दरम्यान त्यांचे अनेक नागरिकांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सदर विजयी मिरवणूक नेताजी सुभाषचंद्र बोस चौक मार्गे सर्वोदय चौक ते टागोर चौक, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर चौकातून परत छत्रपती चौकामध्ये मिरवणुकीचे सभेमध्ये रूपांतर झाले. परंतु सदर निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले भारतीय संविधानाचा मुद्दा महत्त्वाचा होता. परंतु सदर मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आल्यानंतर बाबासाहेबांचे पुतळ्यास प्रतिभाताईंनी नवनिर्वाचित खासदार म्हणून पुष्पहार घालणे अपेक्षित होते. परंतु प्रतिभाताई गाडीतून खाली उतरता त्यांच्या वतीने मोठ्या मुलाच्या हस्ते बाबासाहेबांचे पुतळ्यास पुष्पगुच्छ घालण्यात आले. याबद्दल जनतेमध्ये थोडी आश्चर्यकारक नाराजी दिसून आली. परंतु मिरवणूक जबरदस्त काढण्यात आली असून प्रतिभाताईंना ठिकठिकाणी अनेक नागरिकांनी शुभेच्छा देऊन स्वागत करण्यात आले. सदर सत्कार सभेचे प्रास्ताविक हे कार्यक्रमाचे आयोजक काँग्रेसचे युवा नेते संजयजी खाडे यांनी केले. संजय खाडे यांनी दिलेल्या घोषणाला सभेमधील नागरिकांनी प्रचंड टाळ्या वाजून जयघोष केला. यावेळी प्रतिभाताई धानोरकर यांचे काँग्रेस पक्षाच्या वतीने तसेच उबाठा शिवसेना मित्र पक्षाच्या वतीने मोठे पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. त्यावेळी संत जगन्नाथ बाबा नागरी पतसंस्थेच्या वतीने तसेच लक्ष्मीनारायण महिला नागरी पतसंस्थेच्या वतीने संजयजी खाडे व सौ संगीता ताई खाडे यांनी प्रतिभाताई धानोरकर यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्याचप्रमाणे काँग्रेसचे अनेक पदाधिकाऱ्यांनी व अनेक संस्थांचे पदाधिकारी व नागरिकांनी देखील नवनिर्वाचित खासदार प्रतिभाताईचे पुष्पहार घालून स्वागत केले. सदर कार्यक्रम प्रसंगी काँग्रेसचे माजी आमदार वामनरावजी कासावार, शिवसेनेचे माजी आमदार विश्वास नांदेकर, रंगनाथ स्वामी नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष देविदासजी काळे, संजयजी देरकर इत्यादींनी प्रतिभाताईंना मिळालेल्या विजयाबद्दल आपले विचार मांडले. त्यानंतर नवनिर्वाचित खासदार प्रतिभाताई बाळू धानोरकर यांनी निवडणुकीमधील सुरुवातीपासून शेवटपर्यंत झालेला प्रवास व केलेला संघर्ष आणि त्यानंतर त्यामधून मिळालेले यश याबद्दल सविस्तर परिस्थिती कथन केली. त्यांनी आपल्या भाषणामध्ये मला आपण आपली अमूल्य मत असे 7 लाख मते देऊन विजयी केले, त्याबद्दल उपस्थित व सर्व मतदारांचे आभार मानले.
त्यांनी पुढे असेही सांगितले की ज्यांनी मला मतदान करून निवडून आले त्यांचे मी खासदार आहे व ज्यांनी मला मतदान केले नाही त्यांची देखील मी खासदार आहे असे स्पष्ट केले. त्यामुळे त्यांनी देखील माझ्याकडे कामे घेऊन आल्यास मी माझे कर्तव्य म्हणून त्यांचे काम करून देणार असे मत व्यक्त करतात उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आले. मतदारसंघातील अशा सर्व 18 लाख लोकांचे खासदार असल्याचे आपल्या भाषणात सांगितले. सदर सत्कार प्रसंगी प्रतिभाताई यांनी व्यक्त केले. महत्त्वाचे म्हणजे सदर निवडणुकीमध्ये मी संविधान बदलण्याच्या महत्त्वाचा मुद्दा घेऊन निवडणूक लढवली आणि मला दलित, मुस्लिम व बहुजनांनी मतदान केले, त्यामुळे मी विजयी होऊ शकले असे मत व्यक्त केले. आणि संविधान बदलण्याचा हा मुख्य मुद्दा महाराष्ट्रातून सर्वात जास्त चंद्रपूर, वणी, आर्णी लोकसभा मतदारसंघांमध्ये गाजला असे आवर्जून सांगितले. नवनिर्वाचित खासदार यांचे चांगले व स्पष्ट विचार ऐकून उपस्थितांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. विशेष म्हणजे काल वणीमध्ये दिवसभर प्रतिभाताईच्या बुद्धिजीवी व अभ्यासपूर्ण केलेल्या भाषणाची चर्चा होती. सदर स्वागत समारंभामध्ये श्रीमती प्रतिभाताई धानोरकर यांनी 24 मिनिटे आपले मनोगत व्यक्त करून उपस्थितांना आपली खासदार म्हणून भूमिका कशी राहील असे अनेक विषयावर विचार मांडले. त्यावेळी उपस्थित जनतेने वारे पंजा आया पंजा असा घोषणाचा गजर करून आनंद व्यक्त केला. सदर नवनिर्वाचित खासदार श्रीमती प्रतिभाताई बाळू धानोरकर यांच्या स्वागत समारंभाच्या कार्यक्रमास अंदाजे 7 ते 8 हजार लोकांची उपस्थिती होती. वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24 aapki awaz.
आज आपल्याला दिसत आहे, तुम्ही केलेली ही मेहनत कदापि वाया जाऊ देणार नाही. तुम्ही माझ्यासाठी घेतलेल्या या श्रमाची जाणीव मी आयुष्यभर कायम ठेवेल. तुमचं हे ऋण मी कदापि फेडू शकणार नाही. पण मी ऋण फेडू जरी शकले नाही तरी कामाच्या रूपानं ज्यांचे ज्यांचे उपकार मला फेडता येईल ते फेडण्याचा प्रयत्न मी प्रामुख्याने या ठिकाणी करेल. आज आपण या क्षेत्राची खासदार म्हणून काम करण्याची, केंद्रात जाण्याची जी संधी मला उपलब्ध करून दिली, या संधीचं सोनं या समोरील येणाऱ्या 5 वर्षात मी केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मी या ठिकाणी देतो. आणि खऱ्या अर्थानं ही प्रतिभा धानोरकर रडणारी नाही तर आलेल्या प्रत्येक संघर्षाला रडणारी रणरागिणी आहे. आणि अशा अनेक रणरागिण्या माझ्यासोबत या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान राहिल्या. त्याही महिलांना मी आवाहन करू इच्छितो की आपण स्वतःला कधीही कमजोर न समजता, अनेक लोकांनी म्हटलं की खासदार साहेब नाही आहे, आता एकटी बाई खरंच लोकसभेची निवडणूक लढू शकते का? पण मी सगळ्यांना सांगितलं की 2019च्या निवडणुकीत केलं नसेल तेवढं चांगलं नियोजन करून मी ही निवडणूक लढवल. आणि